आज आपण पाहणार आहोत सोप्या पद्धतीने लटकन कसं तयार करायचं. तर त्यासाठी मी कापडाची पट्टी घेतलेली आहे आणि ती फोल्ड करून त्यावरती टीप मारून घेतलेली आहे. अशा रीतीने ही आपली पायपिंग तयार झालेली आहे. आता त्यामध्ये पिन लावून एका एका साईडने ती ओवून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने ती काढायची बाहेर. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा रीतीने काढून घ्यायची. आणि ही काढून झाल्यानंतर आता आपल्याला तीन कापडाचे तुकडे घ्यायचे आहेत. तीन इंच आणि चार इंच अशा रीतीने त्याची लेंथ घ्यायची. आणि त्यानंतर डिझाईनसाठी असा एक कपडा वापरा, कापड वेगळ्या कलरचं घेऊन त्याला शिवून घ्यायचं, दापटीप मारायची आणि नंतर फोल्ड करायचं आणि दुसरीकडून टीप मारून घ्यायची. अशा रीतीने हे करून घ्यायचं. दापटीप नाही मारली तरी चालते, पण जर तुम्ही नवीन असाल करताना तर त्याला दापटीप मारा, म्हणजे ते कापड नीट येईल, फिनिशिंग त्याचं नीट येईल. आणि आता जी आपण दोरी बनवलेली होती पायपिंग, तर त्याच त्याला आता उलटं कापड ठेवायचं आणि त्याला थोडीशी क्रॉसमध्ये तिरकी अशी टीप मारायची आणि एक दीड दोन इंच असं अंतर ठेवायचं, गॅप ठेवायचा आणि दुसरी लावून घ्यायची. त्याच्यानंतर तिसरीही तशीच लावून घ्यायची, एक दीड दोन इंच अंतर ठेवायचं आणि टीप मारून घ्यायची आणि नंतर हे कट करून टाकायचं. आणि हे उलटं केलं की आपलं लटकन तयार झालेलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.